आई वडिलांची सेवा हीच खरी भक्ती. नारायणानंदजी सरस्वती महाराज. उपसंपादक योगेश पाटील निकम. श्री क्षेत्र धरणखेडा येथे चालू असलेल्या गुरुवर्य श्री स्वामी एकशे आठ नारायणानंदजी सरस्वती महाराज यांच्या आश्रमात रंगपंचमी यात्रा निमित्त विष्णू महायाग यज्ञ सोहळा व संगीतमय शिव महापुराण कथा सहाव्या दिवसाची सेवा संपन्न. महंत गुरुवर्य श्री स्वामी एकशे आठ नारायणानंदजी सरस्वती गुरु गणेशानंदजी सरस्वती यांच्या प्रमुख उपस्थितीत चालू असलेल्या शिव महापुराण कथेच्या सहाव्या दिवसाची सेवा महाराजांच्या उपस्थितीत व सर्व संगीतमय वादक महाराज मंडळ यांच्या उपस्थितीमध्ये तसेच परिसरातील सर्व भाविकांच्या मोठ्या उत्साहाने आनंद घेत आहे. गेल्या पाच दिवसापासून महाराजांनी आपल्या वाणीतून शिव महापुराण कथामधून अमृत श्रवण करत आहे. तसेच परिसरातील भाविक या कार्यक्रमासाठी मोठ्या उत्साहात सहभागी होऊन दररोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्या परीने सेवा भेटेल ती सेवा पार पाडत आहे. तसेच गावातील भाविक मंडळीने व परिसरातील मंडळीने अन्नदान सेवा दिली. यामध्ये आजची सायंकाळची अन्नदान सेवा श्री भिकन गोपीनाथ करपे यांनी दिली आहे. तसेच कार्यक्रमासाठी आज पोलीस मित्र संघटनेच्या वतीने महाराजांना भेट देऊन त्यांचे शुभ आशीर्वाद घेतले. यावेळेस श्री अशोक वरकड पाटील जिल्हा प्रमुख व ज्येष्ठ पत्रकार व श्री योगेश पाटील निकम पत्रकार, MaharashtraLokNews चॅनल उपसंपादक पत्रकार बापू सोमासे, पत्रकार संजय बत्तीसे, वैजापूर तालुका अध्यक्ष अर्जुन भाऊ जाधव, पप्पू सेठ करपे झोलेगाव यास अनेक भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्तर सेवेकरांना यज्ञ महापूर्तीनिमित्त आश्रम सेवेकरी उत्कृष्ट सेवक सन्मानपत्र प्रदान सोहळा श्री स्वामी महंत एकशे आठ नारायणानंदजी सरस्वती महाराज समूह अध्यक्ष आखाडा यांचे काल्याचे कीर्तन होईल व नंतर काल्याचे महाप्रसाद श्री रावसाहेब काशीनाथ रावते तसेच समस्त भक्त परिवार लामणगाव, झोलेगाव, मालेगाव पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी कथेच्या व महाप्रसादाचा पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक नारायणानंदजी सरस्वती महाराज यांनी केले आहे.
रात्री गनिमात भगवंताची कृपा, काही कोणाची आपली इतर हानी झाली नाही.
लटकली. हानी झाली नाही.
पस्तीस महिला अख्ख्या वल्ल्या चिप झाल्या होत्या अंगाने घामानं. इतकं भयान करंट त्या गाडीत सुटलं होतं. आणि तो इंजिनियर मला म्हणतो का तुला आम्ही दोन दिवस अर्ज कायसाठी अगोदर दिला, तर तांत्रिक तिथल्या अडचणी पाहून घे.
तार खूप खाली होती. अडचणी पाहून घेऊ.
त्याला ते अजून गावखेड्यातलाच महाराज वाटलं काय का, त्याला सांगा जरशी योगी आदित्यनाथचं बुलडोझर चाललं तर ते घराच्या घर पाडितो आणि तू किती.
तार खूप खाली होती ती शाळेत पाहिलं का?
आता त्यांचेच माणसं आलेली आहेत.
हा ते पाठवले.